नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण आधीच्या व्हिडिओमध्ये व्यस्त प्रमाण पाहिले आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण भागीदारी हा मुद्दा पाहणार आहोत. सर्वप्रथम जाणून घेऊया भागीदारी म्हणजे नक्की काय. भागीदारी म्हणजे जर आपण एखादा व्यवसाय चालू करणार असेल तर तो व्यवसाय चालू करण्यासाठी कच्चा माल, जागा, विविध प्रकारची साधन सामग्री लागत असते. ती साधन सामग्री विकत घेण्यासाठी जो पैसा आपण गुंतवतो त्याला भांडवल असं म्हणतात. अनेक वेळा एक पेक्षा अधिक व्यक्ती एकत्र येऊन हे भांडवल गोळा करतात आणि आपला व्यवसाय चालू करत असतात. त्यासाठी बँका त्यांना एक संयुक्त प्रकारचं खातं देते. व्यवसायात जो होणारा नफा किंवा तोटा असतो तो त्यांना समप्रमाणात वाटप केला जातो. आता समप्रमाण म्हणजे काय आणि हे कोणत्या प्रमाणात दिलं जातं आणि प्रमाण कसं काढायचं हे आपण थोडक्यात बघूया. आता हे प्रमाण काढण्यासाठी आपण पाठ्यपुस्तकातलं एक छोटंसं उदाहरण बघूया. जसं की पाठ्यपुस्तकात दिलेलं आहे, झेलम व अथर्व यांची अनुक्रमे 2100 आणि 2800 रुपये भांडवल गुंतवणूक करून त्यांनी व्यवसाय चालू केला आहे. तर बघा, झेलम आणि अथर्व, झेलमची गुंतवणूक 2100 रुपये आहे आणि अथर्वची गुंतवणूक 2800 रुपये आहे. आता यांचं प्रमाण काढायचं कसं, तर प्रमाण काढण्यासाठी यांचा भागाकार करावा लागेल. जसं की 2100 अपॉन 2800. तर यांचं प्रमाण काढण्यासाठी आपल्याला बघावं लागेल की ह्या संख्या कोणत्या पाड्यात आहेत. आपण शून्याचा विचार न करता या पुढे दिलेल्या संख्यांचा विचार करूया. 21 आणि 28 या संख्या 7च्या पाड्यात येतात. जसे की 7 त्रिक 21, 7 चौक 28. म्हणजे झेलम आणि अथर्व यांचा व्यवसायात जो नफा किंवा तोटा होईल त्याचं प्रमाण 3:4 असं असेल. भागीदारीची उदाहरणं कशी सोडवायची त्यासाठी आपण एक छोटंसं उदाहरण पाहूया. तर उदाहरण आहे, एका व्यवसायात चिन्मय आणि सॅम यांनी 13,000 रुपये भांडवल 3:2 या प्रमाणात गुंतवले, तर प्रत्येकाची गुंतवणूक किती? या व्यवसायात त्यांना 36,000 रुपयांचा नफा झाला, तर प्रत्येकाचा नफा किती? आता बघा, चिन्मय आणि सॅम यांच्या गुंतवणुकीचं प्रमाण काय आहे? 3:2. आपल्याला गणितामध्ये ज्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्या सर्वप्रथम मांडून घ्या, म्हणजे गणित सोडवताना आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. जसं चिन्मय आणि सॅम यांचं प्रमाण आहे 3:2. त्याचप्रमाणे भांडवल आहे 1,30,000 आणि एकूण नफा आहे 36,000. याच्यावरून आपल्याला गणित सोडवायचं आहे. तर सर्वप्रथम आपण चिन्मय आणि सॅम, चिन्मयची आणि सॅमची जी गुंतवणूक आहे, चिन्मय आणि सॅमची गुंतवणूक 3:2 या प्रमाणात आहे. त्याला आपण 3x बरोबर 2x असं सविस्तर मांडून घेऊया. तर आपल्याला याची किंमत काढायची, म्हणून हे 3x plus 2x बरोबर आपलं एकूण भांडवल किती आहे, या बरोबरच्या चिन्हाच्या पलीकडे आपलं भांडवल घ्यायचं 1,30,000. आता 3x अधिक 2x बरोबर 5x बरोबर 1,30,000. आता हे 5 या बाजूला गुणाकार आहे, पलीकडे बरोबर चिन्हाच्या पलीकडे जाऊन भागाकार होईल, म्हणजे बरोबर चिन्हाच्या अलीकडे राहील ते फक्त x. 1,30,000 भागिले 5. x ची किंमत आली, बघू शकता आपल्या x ची किंमत अगदी अचूक आलेली आहे, ती म्हणजे 26,000. आता आपल्याला ही किंमत ह्या इक्वेशन मध्ये मांडून घ्यावी लागेल. जसे x ची किंमत काढली आपण तर x च्या जागी ही किंमत मांडून घ्यावी लागेल, म्हणजे चिन्मयची आणि सॅमची जी गुंतवणूक आहे ती आपल्याला समजेल. जसं की बघा आता इकडं आपण चिन्मयची गुंतवणूक मांडून घेऊया आणि ह्या बाजूला सॅमची गुंतवणूक मांडून घेऊया. तर चिन्मयची गुंतवणूक 3x बरोबर शून्याला शून्य मांडून घ्या, 18, 3 2 6 1 7. आणि सॅमची गुंतवणूक 2x बरोबर 2 गुणिले x ची किंमत मांडून घ्या, x बरोबर शून्याला शून्य मांडून घ्या, 6 2 12, 4 1, 2 2 4 आणि 1 5. म्हणजे या व्यवसायात चिन्मयने 78,000ची गुंतवणूक केली आहे आणि सॅमने 52,000ची गुंतवणूक केली आहे. तर आपल्याला त्यांचा एकूण नफा दिला आहे तो म्हणजे 36,000. आता हा नफा काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, आता आपल्या व्हाईट बोर्ड वरती जागा नाही त्याच्यामुळे मी हे रफ करते. तर आपल्याला एकूण नफा काढायचा, त्यांचं प्रमाण आहे 3x. आता आपल्याला एकूण नफा काढायचा, त्याच्यामुळे आपण x च्या जागी त्याला y पण मानू शकतो. जसं एकूण नफा बरोबर 3y 2y. तर नफा काढायचा 3y अधिक 2y बरोबर एकूण नफा आहे 36,000. 5y शून्याला शून्य मांडून घ्या. आता यांचा भागाकार करूयात. 5 7 35, 5 2 10, 7,200. आता हे तुम्हाला समजलं असेल, 3y अधिक 2y बरोबर 36,000, 3y आणि 2y 5y बरोबर 36,000. हे 5 या बाजूला गुणाकार आहे, पलीकडे जाऊन भागाकार झालं. 36,000ला 5 न जर भागितलं तर त्याचं उत्तर येतं 72,200. तर हे आपली आली एकूण नफा. एकूण नफा काढण्यासाठी जी आपल्याला व्हायची किंमत लागायची होती ती किंमत या ठिकाणी निघली, ती आहे 7,200. आता आपल्याला चिन्मय आणि सॅम यांना एकूण किती नफा झाला ते काढायचंय. आता आपण ह्या बाजूला लिहूया चिन्मय. तर चिन्मयला किती नफा झाला ते काढूया. तर 3y बरोबर व्हायची किंमत आहे 7,200.
0ला 0, 3 दुनी 6, 7 त्रिक 21. चिन्मयला एकूण नफा झाला 21,600. आता सॅमला किती नफा झाला ते पाहूया. सॅमचं प्रमाण आहे 2Y बरोबर 2 गुणिले 7,200. 0ला 0 मांडून घ्या. 2 दुनी 4, 7 दुनी 14, 14,400. यावरून तुम्हाला सविस्तर समजलं असेल की चिन्मय आणि सॅम यांची गुंतवणूक किती आहे आणि त्यांना एकूण नफा कसा मिळणार आहे. त्याचं प्रमाण 3:2 असेल तर यामध्ये आपल्याला समजतं की चिन्मयची गुंतवणूक जास्त आहे आणि सॅमची गुंतवणूक कमी आहे. तर जर नफा बँक आणि त्याचा आपल्याला नफा देणार किंवा तोटा देणार असेल तर ते 3:2 या प्रमाणातच देणार. जसं की चिन्मयला हा नफा जास्त मिळतोय आणि सॅमला नफा कमी मिळतोय, म्हणजे चिन्मयच्या तुलनेत सॅमला नफा कमी मिळतोय कारण चिन्मयने गुंतवणूक जास्त केली आहे आणि सॅमने गुंतवणूक कमी केली आहे. तर तुम्हाला अजून एक उदाहरण समजून सांगते, जसं की तुम्हाला हे भागीदारी जी आहे ती सविस्तररित्या समजेल. आपण हे उदाहरण पाहिलं, पण आता आपण सराव संचामधलं एक उदाहरण सोडवून पाहूया, म्हणजे तुम्हाला सगळं काही एकाच उदाहरणात समजून जाईल. तर आपण पाठ्यपुस्तकातलं एक उदाहरण बघणार आहे. सराव संचामधलं पहिलंच उदाहरण आहे. सुरेश आणि रमेश यांनी 1,44,000 रुपये 4:5 या प्रमाणात गुंतवणूक करून एक भूखंड खरेदी केला. काही वर्षांनी तो विकून 20% नफा मिळाला. तर प्रत्येकाला किती नफा मिळाला? याच्यामध्ये आपल्याला किती नफा मिळाला हे काढायचंय. आपल्याला एकूण नफ्याची किंमत दिली नाही, तो आपल्याला फक्त पर्सेंटेज मध्ये दिलाय, म्हणजे 20% मिळालाय. आणि दुसरं म्हणजे सुरेश आणि रमेश यांचं प्रमाण दिलेलं आहे आणि एकूण गुंतवणूक दिली आहे. तर या सर्व गोष्टी आपण सर्वप्रथम मांडून घेऊया. एकूण गुंतवणूक 1,44,000, प्रमाण 4:5, नफा 20% प्रमाणात वाटप केला. तर आपल्याला हे उदाहरण या गोष्टीवरून सोडवायचे. तर आपल्याला एकूण नफा काढण्यासाठी सर्वप्रथम काढावं लागेल की सुरेश आणि रमेशने या व्यवसायात गुंतवणूक किती केली आहे. ते काढण्यासाठी सुरेश आणि रमेश यांचे प्रमाण यांचं प्रमाण 4:5 दिलं आहे, त्याला आपण x मानूया, म्हणजे त्याचं प्रमाण झालं 4x 5x. जसं की बघा आता 4x अधिक 5x बरोबर आपल्या एकूण भांडवल 1,44,000. जर आपल्याला गुंतवणूक काढायची असेल, जर त्या दोन व्यक्तींची गुंतवणूक काढायची असेल तर प्रमाणांची बेरीज करून आपल्याला एकूण भांडवल हे बरोबर चिन्हाच्या पलीकडे घ्यायचंय. जसं 4x आणि 5x झालं 9x, 1,44,000. x हे 9 या बाजूला गुणाकार होईल, पलीकडे जाऊन भागाकार होईल, भागिले 9. आता बघा 9 1 9, 9 सक्क x बरोबर 16,000. आपल्याला x ची किंमत मिळाली. तर आता आपण ही किंमत या दोन्हींच्या प्रमाणामध्ये घालून समीकरण सोडवून घेऊया. जसं सुरेश, त्याचं प्रमाण आहे 4x, x ची किंमत आहे 1600, 4 गुणिले 16,000, सॉरी 16 चौक 64,000. आता आपण सुरेशची किंमत काढली, आता रमेशची किंमत काढूया. रमेश, त्याचं प्रमाण आहे 5x. तर बघा x ची किंमत निघली 16,000, 16 पंचे 80, 80,000. म्हणजे या व्यवसायात सुरेशची गुंतवणूक आहे 64,000 आणि रमेशची गुंतवणूक आहे 80,000. आता यांचा नफा जो वाटप आहे तो आपल्याला 20% या प्रमाणात वाटप करायचा आहे. तर नफा वाटप करायचा आहे 20% यानुसार. तर सर्वप्रथम आपण ते 20% कसं काढायचं ते तुम्हाला सांगते. जसं की बघा सुरेश 20% प्रमाण टाकायचं त्याच्यावरती, किंमत किती निघली 64,000.
टक्के काढण्यासाठी खाली 100 ने भाग द्यावाच लागतो, हा त्याचा फॉर्म्युला आहे. म्हणजे जसं की किती टक्के सांगितलंय ती रक्कम वरती घ्यायचं आणि त्याच्या खाली 100 असं आपण म्हणजे भागाकाराच्या चिन्हाखाली 100 घ्यायचं. आता हे शून्यला हे शून्य घालवलं, खाली किती शून्य राहिले 1 आणि 2. हे शून्य सर्वप्रथम मांडून घ्या आणि ह्यांचा गुणाकार करा. 4 दुनी 8, 6 दुनी 12, किंमत निघाली 12,800. आता रमेशला पण 20% याच प्रमाणात बँकेने नफा दिलाय, कारण भागीदारीमध्ये समप्रमाणात नफा वाटप केला जातो, म्हणजे जसं त्यांची गुंतवणूक आहे त्या प्रमाणात. आता रमेशची किंमत होती 80,000, त्यानं 80,000 भांडवल गुंतवणूक केले, त्याला 20% नफा मिळालाय. यानुसारच किती शून्य खाली राहिले 1 2 3. सर्वप्रथम शून्य मांडून घ्या, 8 दुनी 16. तर तुम्ही बघू शकता की सुरेशला 12,800 इतका नफा मिळाला आणि रमेशला 16,000 इतका नफा मिळाला. जसं तुम्ही बघू शकता यांचं प्रमाण 4:5 आहे, म्हणजे सुरेशची गुंतवणूक या व्यवसायात कमी आहे आणि रमेशची गुंतवणूक जास्त आहे. तर बँक सुद्धा त्यांना सुरेशला त्याच्या गुंतवणुकीच्या प्रमाणात पैसे देते. जसे की सुरेशला रमेशच्या तुलनेत कमी पैसे मिळालेले आहेत, ते म्हणजे 12,800 आणि सुरेशला नफा मिळालाय 16,000. यावरून तुम्हाला भागीदारी म्हणजे काय आणि भागीदारीची ही उदाहरणे कशी सोडवायची हे तुम्हाला समजलंच असेल. जर तुम्हाला पुढील उदाहरणं सोडवण्यासाठी काही अडचण आली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.